रायगड जिल्ह्यात आज पावसानं विश्रांती घेतली असली तरी मागच्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसलाय. मुंबई गोवा महामार्गावर नागोठणेजवळ दीड ते दोन फुटांचे मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
जिल्ह्यात आज पावसानं उघडीप घेतली असली तरी दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला देखील पडलाय. मागील सतरा वर्षापासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग अजूनही खड्ड्यात असलेला पाहायला मिळतोय. सध्या ही दृश्य आहेत मुंबई गोवा महामार्गावरच्या nagothane परिसरातली. आपण बघितलात तर मागील दोन दिवस जो पाऊस झाला त्या पावसामध्ये अक्षरशः या रस्त्याची दैना उडवून गेलेली आहे आणि त्यामुळे आपण बघितलं तर जवळजवळ दीड ते दोन फुटाचे हे जे खड्डे आहेत ते तयार झालेले आहेत. आपण बघितलं तर हे वाहन चालक बघा कशा पद्धतीनं खड्ड्यातनं आपला जीव मुठीत घेऊन ही वाहनं आहेत ती काढताना पाहायला मिळतात. आपण प्रत्येक या खड्ड्यांचं स्वरूप या ठिकाणी मी कॅमेरामॅनला दाखवायला या ठिकाणी विनंती करेन की काय ही परिस्थिती आहे, कशा पद्धतीचे हे खड्डे पडलेत आणि त्यामुळे अक्षरशः दरवर्षी पावसाळा जवळ आला की हे वाहन चालक आहेत ते या खड्ड्यातनं आपली जी वाहनं आहेत ती काढताना अनेक त्यांची रेलचेल होताना पाहायला मिळते. अक्षरशः या खड्ड्यातनं ही मोठी वाहनं पण जात असताना त्यामुळं कशा पद्धतीनं जो टायर आहे तो खड्ड्यात जातो आणि त्यामुळं वाहनांना कशा पद्धतीनं हा दणका मिळतो ते देखील आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहता येईल. त्यामुळं मोठ्या पद्धतीनं वाहनांची देखील या ठिकाणी नासाडी होते, वाहन चालकांना देखील मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्यामुळं गेल्या सतरा वर्षापासून ही जी परिस्थिती आहे ती सातत्यानं या प्रवाशींसह कोकणकरांना भेडसावताना पाहायला मिळते. गणेश मापरळकर, ABP Majha, रायगड.
बेकार झाला, एकदम खराब झाला आहे. लाडक्या बहिणीचे पैसे बंद करावे आणि या रस्त्याची पहिली सुधारणा करावी, एवढंच आमच्या जनतेचं एक सांगणं आहे सरकारला.
बघा, दर दर दिवशी मी येऊन जाऊन करतो या रोडवरून. अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे या रस्त्याची. हा रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे काही कळायला मार्ग नाही. गाडी चालवणं पण अवघड झालंय, चालवताच येत नाही गाडी.